तर म्हणलं की त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर कराव्या. तर माझ्याकडे दोन डिनर सेट होते आणि एक मेसीसचे.
हे छोटं मेसेज.
हे अशाच बॉक्समध्ये आलेलं. दोन्ही भाज्या छान रेडी झालेल्या आहेत, म्हणून मग हा डिनर सेट ऑर्डर केला होता. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जस्ट आम्ही बाहेर आलेलो आहोत. बरेच दिवसांपासून भरपूर कामं पेंडिंग तर ती असतातच, पण ही जी कामं होती ती म्हणजे की आता सेल होता त्यावेळेस भरपूर साऱ्या गोष्टी ऑर्डर केलेल्या thanks गिविंगच्या सेलच्या. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी रिटर्न करायच्या होत्या, कारण की मी काय केलं की दोन म्हणजे एक्स्ट्राचेच गोष्टी ऑर्डर केल्या होत्या, की जर का दोन गोष्टींमध्ये कन्फ्युजन असेल तर मी दोन गोष्टी ऑर्डर केलेल्या, म्हणलं एक त्यातली ठेवून घेऊ आणि एक रिटर्न करू. तर ते एक रिटर्न करायचं आहे. त्याचबरोबर शूज मी नवीन ऑर्डर केलेले, तर ते सुद्धा रिटर्न करायचे आहेत, कारण की ते साईजला थोडेसे मोठे झाले. ॲक्च्युली मी आहे त्याच साईजचे ऑर्डर केलेले, पण I don't know how थोडेसे लूज होत आहेत. मे बी प्रत्येक शूजचं डिझाईन थोडं डिफरंट असतं आणि त्यामुळे मग त्यांचं सायझिंग पण थोडंसं चेंज होतं.
हो.
तर चला.
पण ही ऑलवेज गुड स्ट्रॅटजी आहे की तुम्हाला जेव्हा डिस्काउंट मिळत असेल.
Can I go too? Don't leave about me.
नाही रे शौर्य, तुला घेतल्याशिवाय कसं जाणार आहे?
नाही. नाही, तुला घेणार आहे, थांब जरा.
2 मिनिटं शौर्य, ओके.
पण ही स्ट्रॅटेजी एकदम मला खूप नेहमीच आवडते america मध्ये ऍटलिस्ट, की तुम्हाला जेव्हा डिस्काउंट मिळत असतं आणि तुम्ही जेव्हा साईज बद्दल शुअर नसता तेव्हा दोन तीन गोष्टी ऑर्डर करायच्या, किंवा असं दुसरं काही मिळालं तुम्हाला तर हे पण आवडतंय, हे पण आवडतंय, आता कुठलं चांगलं असेल एक्झॅक्टली बघितल्यानंतर कळत नसेल तर नेहमी दोन्ही ऑर्डर करायचे, म्हणजे मग तुम्हाला जे चांगलं वाटतंय ते तुम्ही ठेवू शकता आणि दुसरं रिटर्न करू शकता.
हा, एक्झॅक्टली. पण सेम ही स्ट्रॅटेजी मी शूज साठी लावली नाही आणि आता मला शूज येत नाही.
आहे ना.
आणि खूप छान डील मध्ये मिळालेले मला शूज, ऍक्च्युली खूप जास्त स्वस्त मिळाले. स्केचर्सचे शूज आहेत, बघू मी दाखवते तुम्हाला आता. आणलेलेच आहेत सोबत. गाडी तर पार्क केली आहे, तर गाडी तर इथे जवळच पार्किंग मिळालेलं आहे आणि जास्त गर्दी सुद्धा नाही आहे. पण आता येताना आम्ही सियानाला तिच्या मैत्रिणीकडे सोडून आलो, कारण की तिची होती प्ले डेट. सो तिला मैत्रिणीकडे ड्रॉप केलं आणि आता आम्ही हे सगळे कामं करायला आलो. शौर्याला आमच्या सोबत घेऊन आलो आम्ही, कारण की शौर्याची प्ले डेट नव्हती. हो ना शौर्या? तर आता चला, बॉक्स ह्याच बॉक्स मध्ये सगळं आहे का काय?
ठीक आहे, जॅकेट. नाही नाही नाही, समोर ठेवलंय.
म्हणजे समोर फ्रंक मध्ये
मेसेज नाही समोर.
ह्याच्यातच सगळं ठेवलंय.
नाही नाही, हे आता.
दोन, हे एक आहे.
हा, आता अजून एक ठेव.
ओके, इथे ठेवते ना.
इथे ठेवलं.
हा, अजून एक असेल मेसीसच आणि मग दुसरं जे आहे ते टार्गेटचं.
हा, अजून एक आहे. ते टार्गेटचं आहे.
शौर्य, थंडी वाजत नाही ना तुला? तसं घातलंय जॅकेट वगैरे सगळं.
Daddy,
हे पण एक मेसेज आहे.
हे छोटं मेसेज.
हे अशाच बॉक्समध्ये आलेलं.
हा, हे टार्गेटच आहे, पण मॉलमध्येच आहे ना, सो आपण असं इथूनच जाऊया.
इथूनच घेऊन जायचं, हातात धरावं लागेल आपल्याला पूर्ण.
ठीक आहे, पण हे दोन लगेच रिटर्न होतील.
ओके.
मग हे हातात धरू.
ठीक आहे, चला मग.
ते मी घेतो, तू हे घे.
ठीक आहे, पकडतो. चल ये. मी बोललेलं ना की शूज मी रिटर्न करणार आहे, तर ते शूज आहेत ते थोडेसे मोठे वाटतात मला आणि मला बरोबर साईज सापडला इथे आल्यावरती टार्गेटमध्ये. तर हे वाले ते शूज आहेत, स्लिप ऑन वाले शूज आहेत, म्हणजे बांधायचे वगैरे नाही आहेत. सो इकडे तिकडे पटकन जाताना मुलांना शाळेतून आणणं वगैरे भरपूर कामं असतात किंवा ट्युशन्स आणि ते क्लासेस वगैरेला घेऊन जाणं. सो म्हटलं पटकन निघायचं असेल तर असे शूज बरे पडतात, नाहीतर मग ते बांधत बसा वगैरे. आणि थंडीच्या दिवसांमध्ये शूजच घालावे लागतात, दुसरा काही ऑप्शन नसतो. म्हणून मग हे शूज घेतले आणि मला एवढे छान मिळालेत. आत्ता या शूजची किंमत काय आहे माहिती आहे का?
तिथंच आहे लेबल.
कुठे आहे? हां, आत्ता हे बघा, या शूजची किंमत बघा 39.99, म्हणजे ऑलमोस्ट $40चे आहेत. आणि मी जेव्हा घेतले तेव्हा मला $20ला मिळालेले हे शूज. सो आता जे मी आणलेत शूज ते रिटर्न करते, त्याच्याऐवजी हे शूज त्यांच्याकडनं म्हणजे एक्सचेंज करून घेणार आहे, म्हणजे सेम प्राईजलाच मिळतील मला. सो असे शूज आहेत. चला बाय शौर्य, बाय डॅडी.
अजून ती वाट बघतात.
अजून भरायचे आहेत का?
सीटा भरल्या नाहीये.
सीटा भरायच्या आहेत.
सीटा भरायच्या अजून.
<laughs> ह्याला इथं आलं ट्रेन दिसली की झालं.
बसावंच लागतं या.
बाय. सियानाच मिस झालं, पण सियाना मस्त मजा करते मैत्रिणींसोबत तिच्या प्ले डेट. आम्ही त्या सगळ्या गोष्टी रिटर्न वगैरे केल्या आणि त्यानंतर आता आलेलो आहोत आमच्या सगळ्यात फेवरेट स्टोअरमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, सुट्टी चालू आहे तर म्हटलं की थोडीशी ग्रोसरी घेऊन जाऊया. तर एग्ज आणि मिल्क आणि ब्रेड या तीन महत्त्वाच्या गोष्टी घेऊन जायच्या होत्या घरी, म्हणून मग आता इथे आलोय. चेतन इथे आणि त्या तीन गोष्टी आता ॲक्च्युली मध्यंतरी ना इथे एग्सचं शॉर्टेज होतं, काहीतरी झालं होतं ना, काय झालेलं माहिती तुम्हाला?
नाही, बघावं लागेल, पण काहीतरी झालेलं. सो एक थोडे बॅन केलेले.
पण काहीतरी ते हां इन्फेक्टेड झालेलं काहीतरी, तर सगळेच एग्स जे होते ते इथले बॅन केलेले बऱ्याचशा एरियामधले america मधले. तर आता परत आलेत एग्स. सो लास्टचे 2-3 आठवडे अंडे नव्हतेच घरी, तर आता मग म्हटलं आलेत तर घेऊन जाऊया. तर चेतन तुम्ही घेऊन येता का?
हा, चल मी घेऊन येतो.
आतापर्यंत फक्त ब्रेड घेतलंय, बाकी काहीच घेतलेलं नाही आहे. सो घेऊन या तुम्ही.
चल मी घेऊन येतो.
हां, आठवड्याभरात जी ग्रोसरी लागणार आहे तर ती येताना घेऊन आलो आम्ही.
हा, इथंच आहे.
आणि जास्त नव्हतं यावेळेस आणायचं, मोजक्याच गोष्टी आणायच्या होत्या, तर तेवढ्या घेऊन आलो. आणि येऊन आता एक 15-20 मिनटं झाले असतील. मी पहिले थोडं फ्रेश झाले, ड्रेस वगैरे चेंज करून घेतला आणि आता म्हणलं स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर आज भाजीमध्ये मी बनवणार आहे मेथीची भाजी आणि कोबीची भाजी. मेथीची भाजी खूप थोडी बनणार कारण की एकच पेंडी होती मेथीची आणि कोबी पण अर्धाच आहे, तर म्हटलं दोन्ही भाज्या बनवून टाकते. त्याच्यासाठी मी इथे आलं लसूण वगैरे सगळं बारीक करून घेतलेलं आहे, सगळी तयारी झालेली आहे, आता फक्त फोडणी द्यायची आहे.
हेवी ब्रंच करून आम्ही दुपारी बाहेर पडलो होतो सगळी कामं करण्यासाठी आणि सगळी कामं तर केली आणि खूप जास्त वॉक झाला आमचा तिथे. तीन मोठ्या मोठ्या स्टोअर्समध्ये आम्ही गेलो होतो. एक म्हणजे मेसीज, दुसरं म्हणजे टार्गेट आणि तिसरं म्हणजे कॉस्को. तर इथे खूप जास्त चालावं लागतं कुठल्याही स्टोअर्समध्ये, म्हणजे मोठ्या स्टोअर्समध्ये तर लागतंच लागतं. त्यामुळे दमायला खूप झालं होतं, भूकसुद्धा लागली होती. तर म्हटलं संध्याकाळी घरी आल्या आल्या पहिले स्वयंपाकाला स्टार्ट करावं. आणि येता येता आम्ही सियानाला पण घरी घेऊन आलो, तिला तिच्या मैत्रिणीच्या घरून पिक केलं आणि तिथून मग घरी आलो. घरी आल्यावरती जास्त वाजले नव्हते, 5:30 वगैरे असेच झाले होते. पण म्हटलं आज लवकरच डिनर बनवायला स्टार्ट करते आणि आज लवकरच जेवून घेतो आम्ही सगळेजणं. उगीचच काहीतरी असं तसं खात बसण्यापेक्षा म्हटलं पोटभरीचं व्यवस्थित आपलं घरगुती जेवण जेवूया, पोळी भाजी भात आमटी. सो म्हणून मग आज मेथीच्या भाजीचा बेत, माझी सगळ्यात फेवरेट भाजी, तर तीच इथे फोडणीला दिली होती आणि वाफ काढण्यासाठी झाकून ठेवली थोड्या वेळ.
दोन्ही भाज्या छान रेडी झालेल्या आहेत. कोबीच्या भाजीला इथे वाफ येते अजून, म्हणून जरा जास्त वेळ ठेवली आहे. पण मेथीची भाजी रेडी झाली आहे आणि इन्स्टापॉटमध्ये राईस पण लावून टाकलेला आहे.
काय वडापाव चोपतीयस का? नुसता वडा.
वडा, फ्रोझन वडा एवढा चांगला नाही आहे, पण आपण घरी करतो तो एकदम फ्रेश, तो वेगळाच लागतो.
खूपच भारी होता. हो, ह्याच्यामध्ये जरा मला असं वाटलं की अद्रक जास्त आहे मध्ये मध्ये, म्हणजे अद्रकाचे हे आहेत, कण आहेत आणि आंबट आहे जरा.
कण आहेत का? फ्रेश वेगळाच लागतो पण
या पेस्ट करून नाही घातली अद्रकची.
मे बी. पण इंडियन स्टोअरमध्ये म्हणलं बटाटे, फ्रोझन बटाटे वडे, म्हणून मी म्हणलं की घेऊन बघूया कसे आहेत. ठीकच आहेत, पण फ्रेशच चांगले वाटतात ना.
या आपण घरी बनवतो ते खूप भारीच होतात ते.
आज सकाळपासून video मी बनवते आणि तुम्ही बघितलंच की आम्ही काय काय वस्तू रिटर्न सुद्धा करून आलो. पण त्या वस्तू जेव्हा ऑर्डर केल्या होत्या त्यासोबत काही घरासाठी वस्तू ऑर्डर केलेल्या ज्या मी ठेवल्या, रिटर्न नाही केल्या, तर म्हणलं की त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर कराव्या. तर माझ्याकडे 2 डिनर सेट होते. एक जो होता तो मी america त आल्या आल्या घरी काहीच भांडी वगैरे जास्त नव्हती, सो त्यावेळेस एक डिनर सेट घेतलेला. आणि त्याच्यानंतर भारतातून येताना आम्ही एक डिनर सेट आणला होता. त्याला I think त्याला अनब्रेकेबल चं मटेरियल असतं ते, तर त्याचा तो वाला डिनर सेट होता. पण काय झालं की तो आता खराब होतोय अनब्रेकेबलवाला. आणि जो सगळ्यात पहिले घेतलेला डिनर सेट आहे तो सिरॅमिकचा आहे, तर तो आहे तसा छान, पण दुसरा जो आहे तो खराब झालेला. सो मी म्हणलं की आता परत सिरॅमिकचाच एक नवीन घेऊन टाकूया, अनब्रेकेबल वगैरे ते नकोच, कारण की डिशवॉशरमध्ये वगैरे त्या राहत नाही चांगले अनब्रेकेबल. म्हणून मग हा डिनर सेट ऑर्डर केला होता. आणि ह्याच्यामध्ये डिनर सेट म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळे असतात, काही काही असतात ते 16 पीस, 18 पीस, त्यानंतर असे म्हणजे वेगवेगळे असतात. पण हा जो मी ऑर्डर केला आहे तो आहे 12 पीसचा, 12 पीस. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हटलं उगाच ते सूप बाउल, सूप त्याचे चमचे वगैरे ते सगळं एवढं काही यूज होत नाही. सो म्हटलं 12 पीसचाच ठीक आहे, घरी उपयोगी पडतो. तर खूप मला छान मिळालं, ॲक्च्युली डिझायनर मिळालेला आहे. आणि हे 2 बाउल आहेत, ॲक्च्युली अजून बाउल आहेत, 4 जणांसाठीचा सेट आहे. अजून हे काही ओपन नाही केलेलं, सो तसंच आहे. सो असे हे 4 बाउल मिळालेले आहेत. आणि मला अशी डिफरंट डिफरंट टाईपची क्रोकरी कलेक्ट करायला पण आता आवडतं. आधी एवढा इंटरेस्ट नव्हता, पण आता हळूहळू इंटरेस्ट आला मला. free हँड पेंटिंग केलेली आहे आणि कलरसुद्धा खूप युनिक आहे. असं जनरली आपल्याला म्हणजे नॉर्मली असं दुकानांमध्ये फार बघायला मिळत नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे किचनमध्ये व्हाईट आणि ग्रीनचे सगळे शेड्स मी नॉर्मली ठेवलेले आहेत, व्हाईट, ग्रीन आणि गोल्ड. तर म्हणलं की आमच्या किचनसाठी हा परफेक्ट होणार. तर ही प्लेट आहे डिनरसाठी, डिझाईन खूपच सुंदर मिळालं मला, मला खूप आवडलं. तर अशा 4 प्लेट आहेत.
या 4 प्लेट आहेत. आणि त्याचबरोबर हे जे आहेत ना, हे पास्ता बाउल आहेत. तर काही पण तुम्ही ह्याच्यामध्ये पोहे काही पण खाऊ शकता. मोस्टली मला हे बघितल्या बघितल्या पास्ता आठवला म्हणून पास्ता म्हटलं, बट तसं तर तुम्ही ह्याच्यामध्ये इडली सांबार वगैरे पण खाऊ शकता. छान आहेत एकदम. हे पण 4 आहेत. तर असे 4 बाउल, 4 प्लेट्स आणि 4 हे मोठे बाउल मिळालेले आहेत. तर असे 12 पीस. तर हा आहे नवीन डिनर सेट. आता जास्त म्हणजे हा यूज तेव्हाच होईल जेव्हा खूप लोक असतील घरी जेवायला वगैरे, किंवा फ्रेंड्स वगैरे कोणी येणार असेल तर फॅमिली वगैरे. पण सध्या तरी आमचा जो चालू आहे तोच डेलीमध्ये यूज करू. पण मला तरी खूप आवडला हा डिनर सेट. तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सकाळपासून तर तुम्ही video बघताच आहात. आज ॲक्च्युली खूप जास्त हेक्टिक होता दिवस. उठल्यावरती थोडंसं घर आवरलं वगैरे आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो. ते तर तुम्ही सगळं बघितलंच. तिथून थोडीशी शॉपिंग, ग्रोसरी शॉपिंग मुख्य म्हणजे जाऊन सगळं सामान घेऊन आलो आठवडाभराचं. आणि घरी आल्यावरती स्वयंपाक आणि त्यानंतर म्हटलं की आता थोडासा निवांत वेळ आहे जेवण झाल्यावर, तर हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर येस, आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला, थांब थांब काचेचं इथे, भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
कुठून पण पळत येत होतं.
हो ना, आणि म्हटलं काचेचं आहे एकदम, हे छानच मिळालं.